Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. 29 ऑगस्टला कोणत्याही परिस्थितीत मुंबईमध्ये आंदोलन करणार असल्याचा निर्धार मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
त्यांचे अनेक प्रश्न जे आहेत, म्हणजे शिंदे साहेबांची कमिटी जी आहे ती आपण नेमली, जस्टिस शिंदे कमिटी, आयोग आपण नेमला आणि त्याचबरोबर जे कुणबी समाजाच्या नोंदी सापडत नव्हत्या, मोठ्या प्रमाणावर कुणबी समाजाच्या नोंदी देखील आपण त्यांना नोंदी शोधल्या आणि त्याचबरोबर जस्टिस शिंदे कमिटीने देखील चांगलं काम केलं. त्यांना अनेक ज्या काही योजना आहेत त्या योजनांचाही लाभ आपण दिला. त्यामुळे मला वाटतं की आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, परंतु आपल्या आंदोलनामुळे इतर लोकांना त्रास होणार नाही याची काळजी आपण घेण्याची आवश्यकता आहे. गणपतीचे दिवस आहेत आणि मुंबईमध्ये लाखो गणेश भक्त गणेशोत्सव साजरा करत असतात. तर माझी मनोज जरांगे पाटील यांना देखील विनंती वजा आवाहन आहे की ठीक आहे, आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, परंतु अशा परिस्थितीमध्ये गणपती काळामध्ये गणेशोत्सवामध्ये त्यांनी जे काही तारीख आणि वेळ जी काही निवडलेली आहे ती मला वाटतं गणेश भक्तांची, मुंबईकरांची गैरसोय करणारी ठरू शकते आणि म्हणून त्यांनी जरूर याचा आम्ही त्यांच्या प्रत्येक आम्ही जेव्हा मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस मी स्वतः त्यांना भेटलो जाऊन, मी स्वतः काही आपले निवृत्त न्यायाधीश ते गेले, कमिटी गेली, आपले मंत्री त्यांना भेटले आणि त्यामुळे सर्वसामान्य मराठा समाजाला न्याय देण्यासाठी ते झगडत होते, झगडतायत, भांडतायत, आंदोलन करतायत. फक्त एकच आहे की आपल्या आंदोलनामुळे या ठिकाणी कुणाची गैरसोय होणार नाही याची काळजी त्यांनी घेतली पाहिजे आणि या गणपती काळातल्या आंदोलनाबद्दल त्यांनी पुनर्विचार केला पाहिजे. आणि त्याचबरोबर कधीही सामाजिक लढा लढणारा जो कार्यकर्ता असतो त्यांनी सामाजिक लढा आणि ती बांधिलकी जपताना इतर कुणाच्या भावनाही दुखावल्या जाणार नाहीत याची देखील काळजी घेतली.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.